Solapur शहरातील जेल रोड पोलीस ठाणे हद्दीतील साखरपेठ परिसर या ठिकाणी असलेल्या मुत्यालम्मा देवी मंदिरात चोरीच्या घटनेमुळे खळबळ उडाली होती. मंदिरमधील देवीच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरीला गेल्यानं सदरचा गुन्हा हा समाजाच्या भावनेशी संबंधित असल्यानं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सदर गुन्हा तात्काळ उघडकीस आणून अज्ञात चोरट्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल हस्त करण्याबाबत आदेश दिले होते. त्या आदेशाप्रमाणे जेल रोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण प्रमुख निलेश सोनवणे पाटील व त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार यांनी सदर भागातील CCTV तपासले असता त्यात एक संशयित इसम TVS XL मोटरसायकलवरून साखरपेठ हद्दीतील आदिशक्ती मुत्यालम्मा देवी मंदिर परिसरात फिरत असताना दिसून आल्यानं त्याचा शोध घेत गुप्त बातमीदारामार्फत निळ्या रंगाचा शर्ट, निळ्या रंगाची पॅन्ट इसम वल्याळ मैदान मार्गानं अशोक चौक, सराफ बाजार या ठिकाणी जात असताना निदर्शनास आल्यानं कर्तव्यावर हजर असलेले जेल रोड गुन्हे पथक प्रमुख API Nilesh Sonawane यांच्या टीमनं तात्काळ त्या इसम नामे वासुदेव लक्ष्मण बंदगी, वयवर्ष 42, राहणार तुळशांती नगर, विडी घरकुल असं ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. अशी माहिती 24 मार्च 2025 रोजी जेल रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राऊत साहेबांनी दिली आहे.
जेल रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मुत्यालम्मा देवी मंदिर आहे. यामध्ये जानेवारीमध्ये त्या देवीच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि नथ असा माल चोरीला गेलेला होता. आमच्या जेल रोड पोलीस ठाण्याचे DB पथकाचे अधिकारी सोनवणे साहेब आणि त्यांच्या पथकानं आसपासचे CCTV footage check केले. त्यावेळेला एक <clears throat> निळ्या रंगाची एक्सेल, TVS Excel गाडी ही त्यांना सस्पेक्टेड वाटली. त्याचा आधार घेऊन DB पथकानं पूर्ण अनालायसिस करून अशा प्रकारच्या गाड्या जिल्ह्यामध्ये फक्त 60 ते 62च विक्रीला गेलेल्या आहेत, ते अशी माहिती त्यांनी काढून नंतर लक्ष केंद्रित करून यातील जो आरोपी आहे हा आरोपी ट्रेस करून त्याच्याकडून त्यास अटक करून त्याच्याकडून चोरीस गेलेला सर्व माल हस्तगत केलेला आहे. ही सर्व कामगिरी जेल रोड पोलीस ठाण्याचे DB पथकाचे अधिकारी API Sonawane व त्यांच्या पथकानं केलेली आहे.